vaishnavi hagavane प्रकरणात पुरते अडकलेले rajendra hagavane आणि सुशील हगवणे हे फरार झाले होते. अर्थात पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. तर या प्रकरणी पोलिसांकडून अजूनही कसून तपास सुरू असून याच दरम्यान ज्या थारमध्ये बसून हे hagawane फरार झाल्यावर फिरत होते त्या गाडीचा मालक संकेत चोंधे असल्याचं आता समोर येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे संकेत चोंधे याच्यावरही त्याच्या पत्नीचा छळ केल्याचा आरोप आहे. दरम्यान suyash chondhe याच्यावर पत्नीच्या तक्रारीवरून मंगळवारी 27 मेला रात्री अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच हगवण्यांप्रमाणे चोंधेच्या घरातल्या सुनांचाही छळ केला जात असल्याचं आता समोर येत आहे. त्याबरोबर बरेच कारनामे समोर येत आहेत आणि तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात modern media. Vaishnavi Hagawane प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर वैष्णवीचा सासरा rajendra hagavane आणि दीर सुशील हगवणे हे फरार झाले होते. बरेच दिवस हे दोघे वेगवेगळ्या ठिकाणी गेले होते. दरम्यान suyash chondhe याचा भाऊ sanket chondhe यानं त्यांना मदत केल्याचं तपासादरम्यान समोर आलं. त्यांनी या दोघांना फिरायला थार कार दिली होती आणि पोलिसांनी ही थार आता जप्त केली आहे. तर चोंधे कुटुंबाची चौकशी सुरू असताना सुयश याच्या पत्नीनं चोंधे कुटुंबावर धक्कादायक आरोप केल्याचं आता समोर येत आहे. सुयश यानं फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी तिने बावधन पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. त्यानुसार सुयशवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. बावधन पोलिसांनी suyash chondhe याला नोटीस दिली आहे. suyash chondhe याच्या विरोधात खडक पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हा दाखल आहे. तसेच सुयश याची पत्नी धनश्री हिने महिला आयोगाकडे सुद्धा याबद्दल तक्रार केल्याचं सांगितलं जात आहे. हगवणेंना फरार होण्यास मदत केल्याप्रकरणी संकेतची थार गाडी आणि त्याचा भाऊ सुयशची क्रेटा गाडी आता जप्त करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे संकेत नरेश चोंधे राहणार भुगाव, तालुका मुळशी याच्यावरही वहिनीचा छळ केल्याचा आरोप आहे. संकेत हा यापूर्वी याच प्रकरणात अटकेत असलेल्या सुयश चोंधेचा लहान भाऊ आहे. 20 लाख हुंड्यासाठी सुयशच्या पत्नीचा छळ केला जात होता. चोंधे कुटुंबियांकडून छळ होत असल्याच्या तक्रारीनंतर बावधन पोलीस स्टेशनमध्ये महिलेकडून गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र चोंधे परिवाराच्या एकाही सदस्याला या प्रकरणात अजूनही अटक झालेली नाहीये. त्यामुळे या hagawane पितापुत्रांच्या सोबतच्या संबंधितांमध्ये ही अशाच पद्धतीचे महिलांना छळ होतो का असा प्रश्न आता समोर येतोय. तर या प्रकरणात अजूनही बऱ्याच गोष्टी समोर आल्यात. hagawane प्रकरण समोर आल्यानंतर सुरू झालेल्या तपासामध्ये आतापर्यंत हगवणेंना मदत करणाऱ्यांमधील आरोपी हे घरात अशाच पद्धतीने महिलांचा छळ करत असल्याची संतापजनक माहिती समोर आली आहे. दरम्यान आपल्या शारीरिक आणि मानसिक छळ केला जात असल्याची तक्रार suyash chondhe याच्या पत्नीनं म्हणजेच धनश्रीनं केली आहे. नवरा suyash chondhe, दीर sanket chondhe, सासरा नरेश चोंधे, सासू वैशाली चोंधे यांच्या विरोधात पोलीस आणि महिला आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप धनश्रीचा आहे. चोंधे कुटुंबावर आरोप करणाऱ्या त्यांच्या सुनेनं त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा याआधी केला होता. चोंधे कुटुंबातील सुनेनं धनश्रीनं त्यांच्यावर अनेक धक्कादायक आरोप केलेत.
आमचं लग्न मोडावं यासाठी सासू काळी जादू करते असं चोंधे यांच्या सुनेनं म्हटलंय. तर लग्नात 2 लाख रुपये हुंडा दिला आणि 2 तोळे सोनंही दिलं होतं, परंतु लग्न झाल्यानंतर वारंवार पैशांची मागणी केली जात होती. त्यातून आपल्याला मारहाण केली जात होती, आपला छळ केला जात होता आणि त्यामुळे धनश्री ही माहेरी निघून गेल्याचं तक्रारीत म्हटलंय. तर suyash chondhe आणि sanket chondhe हे त्यांच्याकडील गाडीवर लाल दिवा लावून फिरत असल्याची माहिती सुद्धा या निमित्तानं आता बाहेर येते. याबरोबरच नवरा suyash chondhe हा अश्लील व्हिडिओ दाखवून शरीर संबंध ठेवण्यासाठी त्रास द्यायचा, तर नवरा आणि दीर सासू समोर गांजा घ्यायचे असं या सुनेनं म्हटलंय. त्यामुळे आता हगवणेप्रमाणे चोंधेंच्या घरी सुद्धा पैशांसाठी सुनांचा छळ केल्याचं समोर आल्यानं या hagawane पिता पुत्राच्या सोबतच्या संबंधितांमध्येही अशाच पद्धतीनं महिलांचा छळ होतो का असा प्रश्न आता समोर येतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.